नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
मसूद माले येथील औषध दुकानातून भर दिवसा 55,000 रुपये चोरट्याने केले लंपास. पन्हाळा तालुक्यातील मसूद माले येथील महालक्ष्मी मेडिकल दुकानाचे शटर अर्धवट बंद केलेले व दुकान मालक जेवणासाठी घरी गेल्याचे पाहून चोरट्याने शटर खालून दुकानात प्रवेश करून रोख रक्कम 55,000 रुपये चोरून नेले. ही घटना बुधवारी दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान घडल्याने माले गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. चोरटा CCTVत कैद झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मसूद माले येथील चौकातील ग्रामपंचायतीजवळ मोनिका जीवन पाटील यांचे महालक्ष्मी मेडिकल आहे. बुधवारी दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान मोनिका पाटील यांनी मेडिकल दुकानाच्या दरवाजाचे शटर अर्धवट लावले व दुकानावरील दुसऱ्या मजल्यावरती घरामध्ये जेवायला गेल्या. याचा नेमका फायदा घेऊन चोरट्याने अर्धवट अवस्थेत लावलेले शटर खालून दुकानात प्रवेश केला व कपाटावरील ठेवलेल्या बॅगेतून व टेबलाच्या ड्रॉवरमधून रोख रक्कम 55,000 रुपये चोरट्याने हातोहात लंपास केले. जेवण करून मोनिका पाटील दुकानात आल्यानंतर त्यांच्या निदर्शनास हा प्रकार आला. चोरट्याने डोक्याला टोपी घालून दुकानातील पैसे चोरल्याचे दुकानामध्ये असलेल्या CCTVमध्ये कैद झाले आहे. या घटनेची नोंद कोडोली पोलीस ठाण्यात झाली आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.